Friends, Shri शिवाय नमस्तुभ्यम. Welcome back my channel Marathi Indian Mom Swati. तर फ्रेंड्स, आता हो सगळ्या बायकां मिळून ट्रिप काढलेली आहे. तर चांदूर बाजार इकडे निंबोरा हे गाव आहे, तर तिथे शिवलिंग आहे खूप छान. आणि ते शिवलिंग बारा ज्योतिर्लिंग होईल असं शिवलिंग आहे, म्हणजे एक शिवलिंग आणि त्यावर छोटे छोटे असे शिवलिंग आहेत. तर तिकडे आम्ही जाणार आहोत, अकरा वाजता जाणार आहोत. तर पूर्ण ट्रिपची माहिती मी तुम्हाला या ब्लॉगमध्ये देणार आहे, कशी मी ही ट्रिप अरेंज केली आणि गाडी कोणती सांगितली, सगळं दाखवणार पण आहे. आणि टिफिन मेन म्हणजे कोणता करत आहे, तर सगळं शेवटपर्यंत हा ब्लॉग बघा. आजची शाळा लागली तर सगळ्यात आधी स्वराजचा टिफिन पॅक केला, बटाट्याची भाजी आणि पोळी त्याच्यासाठी बनवून दिली मी. आमचा टिफिन बनवायला वेळ आहे कारण की अकरा वाजता जायचं आहे. तर सगळ्यात आधी पाणी घेते, चहा घेते आणि दिवसाची सुरुवात करते. आणि आता पूजेची तयारी करते. आणि मेन म्हणजे जिथे जायचं आहे ना, तर तिथे काय लागतं, बेल, फूल, पाणी, घरचं पाणी, तर ते सगळं तयारी करून घेते. बघा, ही आहे मागच्या वर्षी ना त्या अधिक महिन्यामध्ये आईने ही बॉटल दिली होती. तर तांब्याची बॉटल आहे, हीच बॉटल मी भरून घेते कारण की घरचं पाणी पाहिजे. तर पाणी घेतला आणि बेलफूल, अगरबत्ती आणि लाल चंदन, तर हे सगळं पॅक करते न्यायसाठी. आणि पूजा पण करून घेते कारण की टिफिन करायचा आहे. आणि आत्ता वाजले आठ, साडेआठ वाजले, साडेआठ वाजले, अकरा वाजता निघायचं आहे. ही माझी I think पाच सहा ट्रिप काढून झाल्या, तर पाचवी सहावी ट्रिप आहे. तर मी कन्फर्म तुम्हाला सांगणार की कोणती ही ट्रिप आहे आणि खर्च किती आला, तिकीट किती आहे. तर की गाडी निघाली आणि आत्ता वाजले साडे दहा, पावणे अकरा वाजेपर्यंत गाडी इथं पोहोचते. तर चला तयारी करून घेतो आणि निघतो. तर मंदिराची माहिती सांगते मी पूर्ण. हे आहे चांदूर बाजारजवळ निंबोरा हे गाव आहे, तिथे अरुणेश्वर धाम असं मंदिर आहे. तर त्याच ठिकाणी आम्ही जाणार आहोत आणि गुफा आहे तिथे, तर तिथे आम्ही आता जाणार आहोत. बघा सगळी तयारी झालेली आहे, आमची गाडी आलेली आहे.
हा बसता आलं ना बसता आलं ना.
हा आता बसता आलं. हा मोदक नाही खा नको माझे हात आई मी मोदक नाही खा.
बसल्यावर मग बसता येते.
दुर्वा चतुर्थी विसरवा बेलाच्या पानाची. ताई हे पाणी घेऊन घ्या थोडंसं अंगा, पाणी अंगा.
अंगावर पाणी घ्यायला लागते इथं. ठीक आहे.
थंड आहे थंड. चंप्याचे फुलं मस्त आहे. चंप्याचे फुलं किती मोठे मोठे. हम्म नदीला पाणी आहे पण. हा काय करू? हा बरं बरं. ही आहे गुफा, मेन गुफा. मोबाईल मोबाईलचा टॉर्च, मोबाईलचा टॉर्च. हो हो मोबाईलचा टॉर्च लावला, त्यातही ओला होतो ना आपण. चला ना, पाणी आहे ना त्यात. अरे पाणी ओलांडून जाच लागते ना ते, खाली आहे ना पिंड. श्री शिवाय नमस्तुभ्यम, श्री शिवाय नमस्तुभ्यम, श्री शिवाय नमस्तुभ्यम, श्री शिवाय नमः, श्री शिवाय, श्री शिवाय शिवाय नमस्तुभ्यम, श्री शिवाय, श्री शिवाय नमस्तुभ्यम, श्री शिवाय नमस्तुभ्यम, श्री शिवाय नमस्तुभ्यम, श्री शिवाय.
लागली बारी, बस एवढंच आहे.
भिंतील पकडून ठेवा.
भिंतील पकडून ठेवा. चला आता इथं तुम्हाला पाय पाय
थंड आहे ना, थंड आहे ना ते. देवा हिम्मत करू दिली रे बाप्पा.
तिसरी पायरी नाही.
पाहू थोडे तांदूळ आणि
श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं.
ओम हर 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 महादेव.
ब्रह्मा विष्णु सदा शिव जानत विवेका, शिव जानत विवेका. प्रणवाक्षर ओम हरे, प्रणवाक्षर ओम हरे, तीनों एका. ओम हर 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 महादेव. त्रिगुणाची आरती जो कोई नर गावे, शिव जो कोई नर गावे. कहत शिवानंद स्वामी, कहत शिवानंद स्वामी. सुख संभा शिव ब्रह्मा विष्णु सदा शिव अर्धांगी तारा. ओम हर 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 महादेव.
निघाले निघाले.
श्री शिवाय नमस्तुभ्यं,
श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री नमस्तुभ्यं श्री शिव.
पाय पाय पडतो, थांब मी करतो.
नाही निघाले,
फोटो काढणं चालू.
निघालाय. मस्त आहे पण मंदिर, मन एकटीला हिंमत होम चालू असतं वाटते.
तिथं बसले होते ते.
हा इथून आहे उघडं. रस्ता कुठून आहे दादा? रस्ता इकडून.
जायचंय का
हम्म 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 नाही हेच आहे. मंदिरात प्रवेश करताना मोबाईल बंद ठेवा.
फोटो काढून आपण हे करतो.
चांदूर बाजारचं भक्तिधाम आहे.
जरा इंद्राजी इंद्रधनुष.
वाव, मोगऱ्याचे फुलाची, बापरे.
गजरा बनवून लावला तो पार्वतीले.
हा.
पाणी आहे का? फ्रेंड्स, आम्ही आत्ताच घरी आलो, चेंज केलं आणि गाडी गेली निघून. तर सांगते मी आता टोटल तुम्हाला पूर्ण. चांदूर बाजारजवळ बेल्लोरा सॉरी निंबोरा हे गाव आहे. तर त्या गावामध्ये ते मंदिर आहे. मंदिर छान असं आतमध्ये आहे. तर सगळा तुम्ही व्हिडिओ तर बघितलेलाच आहे. आणि दर्शन छान झालं. आधी आम्ही पाणी बघितल्याबरोबर वापस जायचं, कारण की म्हाताऱ्या बाय बायका पण होत्या आमच्यासोबत, तर तरी त्या आल्या नाही आतमध्ये, चौघी पाच जणी, आणि आम्ही ज्या होतो तर आम्ही आठ नऊ जणी गेलो आतमध्ये. पाणी खूप होतं, एवढं पाणी होतं, त्या पाण्यातून आम्ही आतमध्ये गेलो, दर्शन वगैरे घेतलं, छानशी आरती केली आणि मग बाहेर आलो. तर पाण्यातूनच जावं लागतं आणि पाण्यातूनच यावं पण लागतं. तर पाण्यात भीती अशी वाटते की आत पावसाळ्यामुळे विंचू झाले, साप झाले, यांचे जे छिद्र बुजलेले असतात तर ते आतमध्ये. गाडी सगळ्यात आधी जेव्हा मी गाडी बुक केली तेव्हा गाडीने घेतले, म्हणजे त्यांनी सांगितले मला पैसे दोन हजार रुपये. पण आम्ही भक्तिधाम आणि चांदूरवरून आलो तर भक्तिधाम घेतलं, तर त्यांनी वेळेवर पैसे वाढवले मग आणि तीनशे रुपये एक्स्ट्रा घेतले. तर दोन हजार रुपये गाडीचं भाडं होतं. नंतर मग त्यांनी तीन हजार सॉरी दोनशे रुपये तीनशे रुपये पुन्हा वाढवले. तर दीडशे रुपये पर कॅन्डिडेट आम्ही फी ठेवली होती आणि मग पंधरा बायकांचे झाले बावीसशे पन्नास आणि त्यांनी मागितले आम्हाला बावीसशे सॉरी दोन हजार तीनशे रुपये. तर मी म्हटलं दोन हजार तीन नाही नाही देत, कारण की आमचे बावीसशे पन्नासच जमले होते चौदा बायकांचे पर कॅन्डिडेटने दीडशे रुपयाने. तर आम्ही त्यांना दिले मग पन्नास रुपये कमी. आणि अशी आमची ही ट्रिप होती. दीडशे रुपये पर कॅन्डिडेट आम्हाला पडले इथून. आणि ॲटोच करायचं ठरवलं होतं, पण ॲटोमध्ये आमच्या सीटा बसत नव्हत्या, म्हणून मग आम्ही गाडी ठरवली. तर अशी ट्रिप झालेली आहे. खूप ठिकाणी मी बायकांना घेऊन गेली, जसं की अमरावतीला चौथी आहे, छोट्या छोट्या ट्रिपा काढते मी, पण ही माझी चौथी पाचवी ट्रिप, तर मला गावाचे नावं पण आठवत नाही आहे. तर आता म्हणत होत्या बायका की शिहोरला जायचं, तर बघू, ही खूप मोठी ट्रिप होईल माझ्यासाठी आणि अरेंजमेंट करायसाठी पण थोडंसं वेळ लागतो, बायकांचं सगळ्यांचं बघावं लागतं, कारण की ते मुक्कामी ट्रिप होऊन जाईल. तर अशी ही आमची छोटीशी ट्रिप होती, खूप छान मजा आली. पैसे किती कमी असले तर, कमी असो किंवा जास्त असो, गाडीत बसायला जागा व्यवस्थित असायला पाहिजे, ही एक पहिली अट असते बायकांची. आणि माझी पण अशी इच्छा असते की पैसे मी स्वतः जवळ पाचशे रुपये, दोनशे रुपये, तीनशे रुपयापर्यंत मी स्वतःजवळचे, कारण की खूपदा ट्रिपमध्ये टाकलेले आहे. मी याआधी सगळ्यात पहिली ट्रिप नेली होती माहूरला, तर मला स्वतःजवळचे अडीच हजार रुपये त्यामध्ये टाकावे लागले होते. आणि ती पण ट्रिप माझी होती बायकांची, तीस तीस बायकांची. वेळेवर त्यांनी पण पैसे, मग आता बायकांजवळून वेळेवर पैसे कसे घ्यायचे? माझी अशी इच्छा होती की आता वेळेवर यांच्याजवळून पैसे घ्यायचे नाही, तर मी स्वतः अडीच हजार रुपये त्या ट्रिपमध्ये टाकले होते. आणि मी चौदा बायकांचीच गाडी होती, त्यामध्ये एक सीट एक्स्ट्रा घेतली, पंधरा बायका बसलो. स्वतःजवळचे पैसे टाकायचं काम पडलं नाही, नाहीतर मग स्वतःजवळचेच पैसे टाकावे लागले असते आणि त्यांना ते कंप्लीट करून द्यावं लागलं असतं. कारण की ड्रायव्हर लोक वेळेवर पैसे वाढवतातच बिलकुल. हे खूपदा माझ्यासोबत झालेलं आहे आणि होतं. तर फ्रेंड्स, चला तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला तर नक्की मला कमेंट्स करून सांगा आणि भेटूया नंतरच्या न्यू ब्लॉगमध्ये. Bye bye.